आता बऱ्याच लोकांचा हा प्रॉब्लेम असतो की पैसा येतो पण टिकतच नाही.
समजा बघा, आता तुम्ही माझ्याकडे पाहुणे म्हणून आलात, माझ्या घरी आलात आणि मी तुम्हाला दारातच उंबऱ्यातच विचारलं की कधी जाणार आहे, किती वाजता जाणार आहे, पाणी पिऊन जाणार आहे का चहा घेऊन जाणार आहे आणि किती वेळासाठी थांबणार आहे, तर तुम्ही माझ्याकडे परत याल?
हं. <laughs>
एक्झॅक्टली पैशाच्या बाबतीतही हेच होतं. पैसा आला ना की एक mindset असतो आल्या क्षणी की ह्याचा EMI भरायचा आहे, ह्याचे बिल भरायचं आहे, तिकडे पाठवायचं आहे आणि हा आता कसा पुरणार नाही आहे. फॉर एक्झाम्पल 50,000 आलेले आहेत आणि आता हे 50,000 मला कसे पुरणार नाही आहेत, ह्याचं त्याचं त्याचं देण्यातच जाणार आहे. काय केलं, पैसा उंबरात दारात आल्याबरोबरच सुरुवात, तर तो तुम्ही त्याची एनर्जी ॲब्झॉर्बच नाही केली, आत्मसातच नाही केली, तो कसा जाणार आहे हे सगळे विचार चालू झाले. आणि तुमच्या विचार ही पण एक ऊर्जाच आहे ना, मग ती ऊर्जा त्या ऊर्जेला त्याच प्रकारे रिटर्न पाठवते अट्रॅक्ट करण्यापेक्षा.
हो.
आणि मग त्या पैशाला असं वाटतं की इथे मी इनसिक्युअर आहे, इथे मी welcome नाही आहे, स्वागत नाही होते माझं. तर जिथे असुरक्षितता आहे तिथे ऊर्जा टिकणारच नाही आणि त्या नियमानं तो येतो पण टिकत नाही.